सगळ्यात पहिल्यांदा ह्याच्यामध्ये येणारी अट म्हणजे कुठली? एखादा मुलगा आणि मुलगी एकत्र राहत असतील तर सगळ्यात पहिल्यांदा मुलीच्या घराकडून येणारी समस्या, कारण समाजाने हे अजून मान्य केलं नाही. फक्त जगण्याच्या अधिकारामध्ये ह्याला मान्यता मिळालेली आहे, पण याला समाज स्वीकारले का आजपर्यंत? आपल्याकडे समाजात तेवढी प्रबलता आली का? तर ती या दृष्टीनं बघायला मिळत नाही आहे. फक्त मुलीच्या घरच्याकडनं दबाव असा येतो की एखादी मुलगी जर एखाद्या मुलासोबत राहत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय करतात, पोलीस स्टेशनला जातात. तर ती घरी भेटून दिसून येत नसेल तर मिसिंगची कंप्लेंट देतात आणि मिसिंगमध्ये आणि त्याच्या पलीकडे ते कोणासोबत राहते हे माहीत असेल तर त्या मुलाच्या विरोधात किडनॅपची कंप्लेंट देतात. आता सगळ्यात पहिल्यांदा मुलीला जर हे दोघं जर समजा लिव्ह इन रिलेशनचं अग्रीमेंट पहिलेच केलेले असेल, कॉन्ट्रॅक्ट पहिलेच केलेले असेल आणि ते केल्याच्या नंतर ह्यांनी दोघांनी मिळून जर सोय घोषणा जर समजा त्या संबंधित पोलीस स्टेशनला दिलेल्या असेल तर ह्यांना ही बाधा येत नाही, अडथळा येणार नाही किंवा त्या मुलावरती ती केस लागणार नाही की हे मुलाला पळून नेल्याची किंवा तो मुलगी हरवल्याची सुद्धा केस लागणार नाही, कारण ते तक्रार द्यायला जातील तेव्हा त्यांचं अफिडेविट तिथं सापडलेलं असेल की ती मुलगी स्वतःहून गेलेली आहे म्हणून. त्यामुळं कायद्यामध्ये ह्यांना येणारी बाधा म्हणजे सर्वात पहिल्यांदा क्रिमिनलच्या दृष्टीने मिसिंग आणि किडनॅपिंग ह्या दोन घटनेपासून तो मुलावर होणारे गुन्हे दाखल होण्यापासून तो प्रिकॉशन घेतला होतील. त्यामुळं ह्याच्यामध्ये राहत असताना कायदेशीर बाबी यांनी पूर्ण केलेल्या असतात. कायदेशीर बाबी पूर्ण लिव्ह इन रिलेशन म्हणजे केवळ तुझी माझी संमती आहे म्हणून आपण दोघं राहतो ही बाब नाही आहे. त्या दोघांची संमती हे कागदपत्री लेखी कागदपत्री कॉन्ट्रॅक्टमध्ये येणं गरजेचं आहे. त्याचं कॉन्ट्रॅक्टमध्ये येत असताना प्रत्येक राज्यवाईज त्याचे स्टॅम्पसुद्धा आहे.